श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण देवाची सेवा करून हे घरामध्ये अडचणी का, त्याचबरोबर मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे प्रश्नाचे सगळे उत्तर या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप जण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असेल, खूप जण शंकर महाराजांची सेवा करत असेल, खूप जणांच्या घरामध्ये देवीची सेवा केली जात असेल किंवा भगवान शंकराची सेवा केली जात असेल, म्हणजे ज्याच्या त्याच्या विचारानुसार जे ते आपल्या घरामध्ये सेवा त्या त्या देवाची करत असेल. पण एक लक्षात ठेवायचं आहे ती म्हणजे की आपला त्या देवावर विश्वास तेवढा असणं गरजेचं आहे. विश्वास जर तुमचा डगमगला की सगळ्या गोष्टी नकारात्मक व्हायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर तुमचा आणखी एक प्रश्न असतो तो म्हणजे की आम्ही स्वामींची सेवा असेल किंवा कोणत्याही देवाची सेवा भरभरून करत आहात तरीसुद्धा आमच्या घरामध्ये अडचणी यायल्यात, त्याच्यामध्ये नवरा बायकोची भांडणं असतील, सासू सुनाचं जमत नसेल किंवा काहीतरी अशी वेळ येत असेल की त्याच्यामध्ये तुम्हाला असा प्रश्न पडतो की देव देवाची एवढी सेवा करूनसुद्धा देव आम देव आम्हालाच का एवढ्या अडचणी देत असेल, देव आहे की नाही, असा सुद्धा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होत असेल. तर लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही देवाची सेवा करायलात आणि तुम्ही भरभरून सेवा करायलात तर अडचणीसुद्धा देव देणार आहे. म्हणजे असं म्हणण्याचा म्हणजे मी असं म्हणत आहे, तुम्ही देवाची सेवा ज्यावेळेस करायला लागताल त्यावेळेस देव तुम्हाला किती सेवा करू शकते त्याच्यासाठी तुमची परीक्षासुद्धा देव घेत असतो. म्हणजे जी तुमची अडचण आहे ती म्हणजे तुमची परीक्षा आहे, ही लक्षात ठेवूनच तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही डगमगायचं नाही आहे. म्हणजे सेवा सेवा करत असेल किंवा नाव जर तुम्ही नामस्मरण करत असताना सुद्धा अडचणी येत असतील किंवा अशी अडचण येते की देव आहे की नाही असा जर तुम्हाला प्रश्न निर्माण होत असेल तर तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे, तुमच्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. देव आहे आणि त्या अडचणीतून, त्या जी अडचण आलेली आहे त्या अडचणीतून माझा देवच बाहेर काढणार आहे, तो देव आहे म्हणूनच मी आहे असं म्हणून जर तुम्ही सेवेला लागलात किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी पण त्याच ह्यानं जर सेवा केला तर तुमचं खरंच चांगलं व्हायला सुरुवात होणार आहे. जी तुमच्या घरामध्ये अडचण आहे आणि तुम्ही आणखी एक प्रश्न असतो तो म्हणजे मी स्वामींची इतकी सेवा करायला लागले तेव्हापासूनच अडचण येईल, जेव्हा सेवा करताल तेव्हा सेव सेवा करत असतानाच देव तुमची परीक्षा घेणार आहे. तुम्ही जर सेवा करणार करणार नाही तर तुमची परीक्षा देव घेणार नाही, पण जर तुम्ही सेवा करायला तुम्ही किती सेवा करताल ती बघण्यासाठी तुमची देव परीक्षा घेणार आहे. मी म्हणत नाही की तुम्ही ह्या देवाची सेवा करा किंवा त्या देवाची सेवा करा, देव एकच आहे. तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्या देवावर विश्वास तुम्ही ठेवा. तुम्ही देवावर विश्वास जर ठेवला तर तुमच्या सगळ्या गोष्टी सकारात्मक व्हायला सुरुवात होणार आहे आणि खरंच जी परीक्षा तुमची देव घेणार त्या परीक्षेतून पण तेच देव बाहेर काढणार आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माझा जे अनुभव आहे अनुभव आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण लक्षात ठेवायचं आहे की विश्वास तुमचा तोडायचा नाही आहे. विश्वास देवावर ठेवला तर विश्वास देवावरच ठेवा. जसं नकारात्मक ऊर्जा आहे तसं सकारात्मक ऊर्जा आहे, जसं वाईट गोष्टी आहेत तशाच देवसुद्धा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. म्हणजे जी पृथ्वी असेल, हवा असेल, पाणी असेल किंवा आपण आहात, ते फक्त देवानं बनवलेलं आहे. ह्या गोष्टीनं जर तुम्ही चाललात किंवा आयुष्यामध्ये जर तुम्ही समजलात, देवा देवावर जर तुमचा विश्वास आहे आणि जर तुम्ही विश्वास कायमस्वरूपी जर तुमच्या तुमचा जर देवावर ठेवला तर तुमच्या सगळ्या गोष्टी खरंच चांगल्या व्हायला लागणार. जर तुम्ही वाईट वागायलात तर वाईट वागूसुद्धा तुम्हाला देव देणार नाही, ही सुद्धा लक्षात ठेवा. जर तुम्ही देवाची सेवा करायला लागला तर वाईट गोष्टी करत असताना दहा दहा विचार तुम्ही करताल आणि जर तुम्ही देवाची सेवा जर करत नसाल तर तुम्हाला काहीच एखादं मन एखाद्याचं मन दुखला मन दुखलंय का किंवा एखाद्याबद्दल वाईट झाले का असं काहीच तुम्हाला त्याच्याबद्दल वाटणार नाही. जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल वाईट पण वाटणार आहे. त्याचबरोबर आपण वाईट करत असताना दहा दहा विचार करत करतो. ह्या गोष्टी म्हणजे देव देवाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. देवाची सेवा जर केली तर सकारात्मक ऊर्जा सकारात्मक गोष्टी व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपला विचार प्रणाली आपली विचार प्रणाली प्रणालीसुद्धा सकारात्मक सकारात्मकच होते. वाईट विचार तुम्ही करत नाहीत. वाईट विचार जर येत असेल तर आपल्याला देवाचं नामस्मरण होतं किंवा देव तुम्हाला दिसतो. आपण जी प्रतिमा आपल्या मनामध्ये देवाची बनवली आहे ती देव आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे तुम्ही वाईट वागत नाहीत, वाईट बनत नाही. हे झाल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट, मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. अनुभव सांगण्याआधी एक लक्षात ठेवा, तुमचा जे अनुभव असेल, जी वाईट विचार असेल किंवा वाईट गोष्ट तुमच्यासोबत झाली असेल, जी तुमचा अनुभव आहे तो अनुभव तुम्ही नक्की माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. एक लक्षात ठेवा, तुम्ही सेवा करूनसुद्धा तुम्हाला अनुभव न कळत येऊन जातो. असं नाही की आपल्याला सांगून अनुभव येणार आहे, पण त्या गोष्टी तुम्हाला समजून समजून घ्यायची आहे की स्वामींनीच तो अनुभव दिलेला आहे. जी तुम्ही देवाची सेवा करता त्या देवानं सेवा त्या देवानंच तुमचं तुम्हाला अनुभव दिलेला आहे. म्हणजे जी सेवा करता त्याच्यामध्ये अनुभव तुम्हाला चलत फिरत येऊन जाणार आहे, तुम्हाला समजणार सुद्धा नाही आहे. म्हणजे अवघड जी गोष्ट होती, जी आपल्याला अडचण होती, त्या अडचणीतून आपले परमेश्वर आपले देवच बाहेर काढणार आहेत. तर नक्की कमेंटमध्ये तुमची अडचण असेल ती पण सांगू शकता. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला मग माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे, तर लक्षात ठेवायचा आहे ती म्हणजे की आपण ज्या देवाची सेवा करतो त्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. तर आता आराध्याला दोन वर्ष होणार आहेत जूनमध्ये. तर ज्यावेळेस आराध्या होणार होती त्यावेळेसचा तो अनुभव आहे. तर मला डॉक्टरनी एकवीस जून अशी तारीख दिली होती डिलिव्हरीची, पण आराध्या आठ जूनला झाले तर सात जूनला माझी खूप तब्येत म्हणजे इतका इतकं पोट दुखायला लागलं की खूप सांगू शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना कळा येणं असा प्रकार होत होता, पण मला समजत नव्हतं किंवा सगळ्यांचा असा विचार होता किंवा सगळेजण घरातले असतील बाहेरचे असतील ते म्हणत होते की तुला एकवीस डेट एकवीस तारीख दिलेली आहे, त्याच्यामुळं काय तुझी लवकर डिलिव्हरी होत नाही, तरी पण तू एकदा हॉस्पिटलला जाऊन दाखव. पण सात तारखेला दिवसभर दुखलं, पण एवढं काही मी सहन केलं. म्हणजे स्त्री म्हणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्याच्यातून तुम्ही येतात, तर दिवसभर मी सहन केलं, पण रात्री अकराच्या नंतर मला सहनच होत नव्हतं. म्हणजे इतका त्रास व्हायला की सांगूच शकत नाही. त्याच वेळेस तुम्हाला मी सांगते, आजी आजोबा घरामध्ये नाहीत, म्हणजे एक ऑल फॅमिली म्हणजे सगळे घरामध्ये असतात, त्याच वेळी घरामध्ये कोणीच नाही, फक्त आई आणि माझी छोटी बहीण दोघी जणीच, आणि पप्पा पण शेतामध्ये ऊसाला पाणी देण्यासाठी गेले होते आणि काका काकी पण नाही आहेत, त्याचबरोबर आजी आजोबा पण नव्हते, फक्त आई आम्ही तिघीजणीच घरी दिवस म्हणजे रात्री. मग पप्पांनी जाताना पण सांगितलं होतं की जर तब्येत जर खराब झाली तर फोन करा, मी लगेच येतो. मग इतकं दुखायला लागलं ना, मी सांगू शकत नाही, इतकं बेकार सिच्युएशन आलेली होती ना खरंच. आणि मग पप्पांना फोन केला, पप्पा त्यावेळेस गाडी घेऊन आले आणि मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर आपल्या सगळ्यांना एक म्हणजे महिला म्हणल्यानंतर मही महिला म्हणल्यानंतर एक स्त्री म्हणल्यानंतर असा प्रश्न असतो की आमची डिलिव्हरी नॉर्मल व्हावी. आणि असंच मला पण वाटायचं की माझी पण डिलिव्हरी नॉर्मल व्हावी, यासाठी मी नाव सरकारीमध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये दिलं होतं. मग आम्ही आधी तिथं गेला, तिथं गेल्यानंतर तिथल्या जी स्त्री होत्या किंवा ज्या डिलिव्हरीसाठी ज्या मुली बा बायका आल्या होत्या त्या बायकांचे आवाज ओरडणं ते पाहून मी तिथं थांबले पण नाही. मी लगेचच्या लगे बाहेर येऊन पप्पांना म्हणलं मी काय इथं जाणार आता. हॉस्पिटलमध्ये पाय ठेवत असतानाच त्यांचा आवाज ऐकूनच मी भेले. मी म्हणलं आता मी काय मध्ये जात नाही, तुम्ही लगेचच्या लगे दुसऱ्या हॉस्पिटलला म्हणजे दुसऱ्या दवाखान्यामध्ये न्या. मग आम्ही तिथून आम्ही खाली आलो, म्हणजे दुसरे जे प्रायव्हेट दवाखाने आहेत त्या ठिकाणी आलो. दोन तीन दवाखाने मी हिंडलो पण त्या दवाखान्यामध्ये मला घेतलं नाही. शेवटचा दवाखाना पाटील म्हणून आहे त्या ठिकाणी मला घेतलं. मग त्या ठिकाणी त्या डॉक्टरनं एवढं लिहून दिलं, खरंच इतकं लिहून दिलं त्या डॉक्टरने की डॉक्टरचं म्हणणं असं आलं तुम्ही खूप उशीर केला, म्हणजे कळा निघून गेल्या, तुमच्या बाळाचं काहीही सांगता येत नाही, असा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झाला. म्हणजे त्या डॉक्टरचं ऐकून माझी आई टेन्शनमध्ये आली, पप्पा टेन्शनमध्ये आले आणि त्याच वेळेस कुणीच सोबत नाही आहे, कुणीच, म्हणजे अशी वेळ त्यावेळेस आली. पण एक लक्षात ठेवायचं आहे ती म्हणजे की मग त्यावेळेस कुणीच सोबत नव्हतं आणि त्यावेळेस एकच गोष्ट माझ्या डोक्यामध्ये फिरत होती किंवा मनामध्ये होती की स्वामी आहेत माझ्यासोबत. स्वामींचं नामस्मरण माझं सुरू होतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, देवा अशी का परीक्षा घेत आहेस, लवकर सगळ्या गोष्टी होऊ दे किंवा माझं बाळ सुखरूप असू दे, असं मी देवाला बोलत होते. आणि देवासोबतच माझे बोलणे सुरू होते, म्हणजे स्वामींनाच मी सांगत होते. आणि जे एवढा त्रास बघून सगळ्या आई टेन्शनमध्ये, पप्पा टेन्शनमध्ये. त्यानंतर ज्यावेळेस त्या डॉक्टरचं बोलणं ऐकलं की तुमच्या बाळाचं काही सांगता येत नाही असं सांगितल्यानंतर आई पप्पांनी माझ्या सासरी फोन केला, त्यांना सांगितलं की असं असं आम्ही हॉस्पिटलला म्हणजे दवाखान्यामध्ये घेऊन आलात आम्ही वैष्णवीला आणि असं असं डॉक्टरने सांगितले. त्यावेळेस बघा म्हणजे माझ्या घरचे माहेरच्या पण इकडले खूप जण नव्हते आणि त्याच वेळेस सासरचे, त्याच्यामध्ये ह्यांनी म्हणजे आराध्याचे पप्पा पण नव्हते, आराध्याचा चाचासुद्धा नव्हता, म्हणजे कुणी तर घरातलं असलं की फरक असतो. फक्त आमचे पप्पा जे आहेत लातूरचे म्हणजे माझे सासरे जे आहेत ते सुद्धा त्या दिवशी पुण्याला कामासाठी आले होते. फक्त आमच्या घरी फक्त सासूबाई आमच्या मम्मी होत्या. मग त्यांनी त्यांनी स्वामींवर त्या आधीपासूनच स्वामींचं करतात, त्यांना इतका विश्वास, त्यांनी त्यावेळेस पण म्हणजे धीर दिला, त्यावेळेस आई पप्पांना धीर दिला. त्यांनी सांगितले काही होत नाही, नका टेन्शन घेऊ, मी येते. म्हणजे घरी कोणी नसताना सुद्धा त्यांनी धीर दिला आणि त्यांनी एक नारळ घेऊन स्वामींकडे गेला, जी स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये असतो तिथं गेल्या, त्याने स्वामींना सांगितलं जी वेळ आली ती वेळ निघून जाऊ दे, म्हणजे माझी सून बी चांगली होऊ दे, बाळ बी सुखरूप असू दे, मी तुझ्या अकरा गुरुवार करील असं त्यांनी स्वामींना म्हणल्या. आणि त्याच्यानंतर त्या थोड्या वेळानं म्हणजे माझी डिलिव्हरी पण नॉर्मल झाली. म्हणजे त्यांनी त्यांच्या बाबतीनं जेवढं होईल तेवढं देवाला विचारलं, देवाला सांगितलं आणि त्यानंतर स्वामींनी मम्मींचं पण ऐकलं. आणि एक गोष्ट महत्त्वाची की माझा इतका विश्वास होता स्वामींवर की मी स्वामींना म्हणत होते की खरंच देवा मी तुझं एवढं करते म्हणत नव्हते, पण देवा खरंच तुझ्यावर माझा खूप विश्वास आहे, तेवढं माझं बाळ नीट होऊ दे, मला काही झालं तरी चालेल पण माझ्या बाळाला काहीच होऊ देऊ नको, असं ज्यावेळेस मी स्वामींना म्हणत होते, माझ्या मम्मींचं म्हणजे सासूबाईंचं त्यावेळेस ऐकलं तेव्हापासून मग जेव्हा डिलिव्हरी झाली, एका तासाने डिलिव्हरी झाली, माझ्या आराध्याला थोडीसुद्धा काहीच नव्हतं, नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि त्याच्याचबरोबर त्याच्यानंतर म्हणजे जी वेळ होती ती वेळ निघून गेली, म्हणजे सकाळ झाली. सकाळच्या वेळेस सगळे माझे जेवढे माझे जवळचे आहेत सगळे आले, काका काकी असतील, त्याचनंतर आजी आजोबा असतील, पुन्हा सासूबाई माझ्या मम्मी आल्या आणि जेवढे म्हणजे पाहुणे रावळेसुद्धा आले, म्हणजे त्यावेळेस सगळेजण आले. त्याच्यानंतर जी त्रास होता तो त्रास पण कमी झाला आणि स्वामींचं नामस्मरण त्या ठिकाणी मला कळालं की स्वामींमुळंच माझ्या आराध्या आत्ता सुखरूप आहे. त्याच्यामुळं आमच्या घराबाराला एक गोष्ट कळाली की अरे आमची आराध्या जी आहे ती सध्या स्वामींमुळंच आमच्यापाशी सुखरूप आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या मम्मी प्रत्येक गुरुवारी स्वामींची आरती करतात आणि जेवढे जवळचे लेकरं असतील, मुलं मुली असतील त्यांना बोलवतात. आरती झाल्यानंतर त्यांनी स्वतः जी बनवलं आहे प्रसाद, खिचडी असेल, चिवडा असेल किंवा काही घरामध्ये त्या त्यांना प्रसाद म्हणून देतात. म्हणजे घरामध्ये जेवढे लेकरं येतील त्यांना प्रसाद वाटप करतात. केळी असेल, एखादं फळ असेल. पुन्हा त्याचबरोबर आमचे पप्पा आमच्या मम्मीला सपोर्ट करतात. म्हणजे प्रत्येक गुरुबा गुरुवारी आमचे पप्पा न चुकता फुलाचा हार स्वामींना, पेढ पेढे, जामून किंवा गोड सोनपापडी असेल, जिलबी असेल, ह्या गोष्टी न चुकता आमचे पप्पा गुरुवारी प्रत्येक गुरुवारी घेऊन येतात. आणि आमच्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी आरती असते. आणि आमच्या मम्मीने अकरा गुरुवार आमच्या आराध्यामुळे केले आणि त्यांना त्यामुळे त्यांना म्हणणं की स्वामीमुळे आपले आराध्य आहे, म्हणजे त्यांना त्या गोष्टीचा अनुभव आहे आणि मला पण माझा अनुभव आहे की माझी स्वामींनी ऐकली, माझ्या आराध्याला काहीच झालं नाही. म्हणजे त्या त्या त्यापासून ती अनुभव मला आला. त्याचबरोबर माझ्या ह्यांना म्हणजे आराध्याच्या पप्पाला एक विश्वास होता, ती म्हणजे की प्रत्येक गुरुवार जेव्हा मला आराध्या राहिली तेव्हापासून त्यांनी गुरुवार करायला सुरुवात केली आणि त्यांनी फक्त स्वामींना म्हणले की मला फक्त मुलगी पाहिजे, मला दुसरं काय नको, फक्त मला मुलगी पाहिजे, मी तुझे गुरुवार आयुष्यभर करेल. तर आता पण त्यांनी गुरुवार करतात. प्रत्येक गुरुवार त्यांनी जर म्हणजे असा विषय येत नाही, गुरुवार त्यांचा कधी सुटला पण नाही. ती प्रत्येक गुरुवारी काही चुकून जर खाल्लं असेल तर त्याच्यावरच ती गुरुवार सोडून देतात, म्हणजे उपवास धरतात. आणि आराध्या त्यांना मुलगी पण झाली, त्यांना असं वाटतं की स्वामींनीच मला आराध्या दिलेली आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं की जी मला पाहिजे होतं ती देवानं दिलेलं आहे, माझ्या स्वामींनी दिलेलं आहे.
म्हणून प्रत्येक गुरुवार ते करतात. त्या ठिकाणी मुलगा जर झाला असता तर जरा मनामध्ये वेगळी भावना असते, पण मुलगी दिल्यामुळे त्यांची वेगळी भावना आहे आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा स्वामींवर विश्वास आहे. त्याचबरोबर आमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना स्वामींवर विश्वास आहे. आणि अडचणी अशा अशा आलेल्या आहेत मी सांगूसुद्धा शकत नाही. म्हणजे अशी एक वेळ आली होती, आराध्याला अचानक खूप ताप आली होती, त्यावेळेससुद्धा स्वामींनी आठ दहा दिवस म्हणजे आम्ही आठ दहा दिवस हॉस्पिटल म्हणजे दवाखान्यामध्ये ॲडमिट होती आराध्या, त्यावेळेस सगळे टेन्शनमध्ये होते, घरबार पूर्ण रडत होते, अशी परिस्थिती निर्माण होती. त्यावेळेससुद्धा त्याच्यातून सुद्धा स्वामींनी बाहेर काढलं. त्यावेळेससुद्धा मी स्वामींना म्हटलं की मी अकरा गुरुवार करेल. आमच्या मम्मीचे गुरुवार झाले की माझे अकरा गुरुवार सुरू झाले आणि खरंच तेव्हापासून आराध्याचं काहीच दुखत नाही आहे. म्हणजे आपल्याला एक म्हणणं, ज्यावेळेस अशी वेळ एक अशी बेकार वेळ येते त्यावेळेस काहीच कळत नाही, तशी वेळ आणखी पण नाही आली. स्वामींमुळे माझं सध्या काहीच म्हणजे घरामध्ये कोणतीच अडचण सध्या नाही आहे. तर एक माझं म्हणण्याचा असा अर्थ आहे, खूप अनुभव येतात, त्याच्यामध्ये अडचणी बी येतात आणि तुमची परीक्षा घेईलेत असं समजा. स्वामी सध्या जी तुमची घरामध्ये अडचण असेल, तुम्ही आजारी बी असाल तर लक्षात ठेवायचं की स्वामी तुमची परीक्षा घेलेत. तुम्ही स्वामींची परीक्षेमध्ये पास होणार की नापास ही तुमच्या हातामध्ये. तर स्वामींवर विश्वास ठेवा आणि जी तुम्ही सध्या आजारी असाल किंवा काही तुमच्या घरामध्ये अडचण आहे त्या अडचणीवर मात करायची आहे. तुम्ही सकारात्मक ऊर्जा करा, सकारात्मक विचार करा, तुमचा सकारात्मक होईल. तुम्ही नकारात्मक विचार करू नका. तुम्ही नकारात्मक विचार करायचा पण नाही आहे, म्हणजे तुम्ही चांगलाच विचार करा, चांगलंच होणार आहे. आणि त्याचबरोबर लक्षात ठेवायचं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, माझा देव माझ्या पाठीशी आहे. म्हणजे प्रयत्नाशी परमेश्वर असं म्हटलं जातं, ते खरं आहे. आणि लक्षात ठेवायचे, प्रयत्न केला किंवा आपण जर वाईट विचार जर केला तर आपल्याला वाईटच आपल्याला दिसणार आहे किंवा आपल्याला असं वाटतं की वाईटच होणार आहे. पण तुम्ही विचार हा चांगला करा, तुमचं चांगलंच होणार आहे. म्हणजे माझे अनुभव तुम्हाला मी सांगितले आहे, कारण असं आहे की तुम्ही जी करता ती मनातून करा आणि विश्वास ठेवा. मी एखाद्या दिवशी देवपूजा जर नाही केली तरीसुद्धा माझ्या लक्षात असतं की स्वामी आहेत माझ्या पाठीशी. म्हणजे मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही ग्रंथ वाचा किंवा तुम्ही देवापाशी ज दिवसभर बसा, अकरा माळी जप करा किंवा काही करा, जे तुमचा विश्वास आहे ना ती इतका विश्वास असणं गरजेचं आहे की ती विश्वास कोणीच तोडू शकणार नाही. देवाला सुद्धा तुम्ही म्हणणं गरजेचं आहे की तूच तूच अडचणीमध्ये पाडलास, तूच बाहेर काढणारस. तसंच तुम्ही स्वामींना म्हणा, तुमच्या देवाला म्हणा, जे तुम्ही कोणत्या देवाला मानतात त्या देवाचं नाव घ्या आणि म्हणा की जी अडचण आलेली आहे त्या अडचणीतून तूच काढणार आहेस बाहेर. आणि खरंच तसंच होतं. आणि लक्षात ठेवायचं आहे, विश्वास जेवढा महत्त्वाचा आहे, जेवढा तुम्ही विश्वास देवावर ठेवतात तेवढ्या गोष्टी तुमच्या चांगल्या होणार. अडचणी जेवढ्या येतात त्या अडचणीवर तुम्ही मात करणार आहेत आणि आपल्या पाठीमागं स्वामी समर्थ महाराज आहेत. तर जेवढं तुमच्यावर संकट आहे संकट निघून जाणार आहे. असं म्हणलं जातं की रात्र जर आली तर दिवस होणारच आहे. त्याच्यामुळे मी सांगत आहे, जी सध्या तुमचं जी वाईट वेळ आहे ती वाईट वे वाईट वेळ निघून जाणार आहे. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा आणि चांगला विचार करा, वाईट विचार करू नका. आणि खरंच तुमचं आणखी काही प्रश्न असतील तर कधी खरंच तुम्ही कमेंटमध्ये नाव नक्की सांगू शकता, त्याचं उत्तर मी नक्की देईल. जी मला अनुभव आले ती अनुभव मी तुम्हाला आत्ता शेअर केला आहे. त्याचबरोबर मला पहिला जे अनुभव आला होता तो म्हणजे स्वामी चरित्र या ग्रंथाचा, त्याचा अनुभवसुद्धा मी तुम्हाला सांगितला आहे. तो अनुभवचा व्हिडिओसुद्धा बघू शकता, मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, म्हणजे तुम्हालाही कळेल खरंच परीक्षा स्वामी कशी घेतात आणि अचानक तुम्हाला त्याचं त्याचा अनुभवसुद्धा देतात. म्हणजे फळ आपल्याला कोणत्या वेळी देतील सांगता येत नाही. आणि माझा हा व्हिडिओ खरंच तुम्हाला वाटला काहीतरी त्याच्यातून भेटलं, म्हणजे शिकायला जर भेटलं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि जी सेवा करायला ती सेवा जशाच तशी करा, विचार नका करू की देवामुळेच आमच्या घरामध्ये अडचणी येतात, देव तुमची परीक्षा घेत आहे असं समजून तुम्ही अडचणीला सामोरे जाऊ शकता. आणि विश्वास खूप महत्त्वाचा आहे, विश्वास तुमचा डगमगू देऊ नका, निगेटिव्ह विचार करू नका, नकारात्मक विचार करू नका, चांगलाच विचार करा. जसं सकारात्मक ऊर्जा आहे तशीच नकारात्मक ऊर्जा आहे असं जसं म्हणतं तसं जर तुम्ही चांगला विचार केला तर तुमचं चांगलंच चांगलंच होणार आहे. म्हणजे असं म्हणतो आपण, घरामध्ये जर आपण वाईट बोललो तर आपलं वाईटच चितलं जातं, आणि जर तुम्ही चांगलं बोललं तर चांगलंच होतं. तर तुम्ही बोलताना पण चांगलं बोला आणि विचार करताना पण चांगला विचार करा. स्वतः बाबतीत, तुमच्या तब्येतीच्या बाबतीत तुम्ही चांगलाच विचार करा, तुमचं चांगलंच होणार आहे. माझा हा व्हिडिओ खरंच आवडला असेल खूप जणांना शेअर करा, ज्यामुळे ज्याच्या घरी अडचण असेल ती अडचण निघून जावी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.